सकाळी जुई फ्रेश होऊन बाहेर आली तर अविनाश कुठेच दिसत नव्हता. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. तिने जाऊन दरवाजा उघडला तर समोर रिया होती. हे हॅपी बर्थडे जान. रियाने तिला पुन्हा एकदा मिठी मारून विश केली. Thank you so much, तू इथं आली. जुईने पण प्रेमाने तिचे आभार मानले. ते जाऊ दे, पहिले ही साडी आणि ज्वेलरी घाल पटकन, रिया म्हणाली आणि त्याने हातातील बॉक्स जुईला दिलं. तू माझ्यासाठी साडी गिफ्ट आणलं आहेस? नाही, हे अविनाशकडून आहे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, रिया म्हणाली आणि जुईने प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. रिया थोडं दरवाजाजवळ गेली. मामा, तिने हाक मारली आणि आता दरवाजामधून मामा आतमध्ये आले. त्यांना बघून जुई स्तब्ध झाली. क्षणात डोळे पाणावले. मामा, ते भरलेल्या डोळ्यांनी त्यांनी हाक मारली. मामा हसत तिच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पोरी, पोरी, नशीब काढलंस. ते एवढंच म्हणाले बस. जुई लगेच त्यांच्या मिठीत शिरली. सॉरी मामा, मी तुम्हाला सांगितलं नाही. खरं तर जुई त्यांना तिच्या लग्नाचं गुपित एक्सप्लेन करत होती. पण माहिती आहे सगळं. जावईबापू खूप चांगले आहेत. तुझी पसंत एक नंबर आहे. कारण त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. म्हणून तर आज पूजा ठेवली, आम्हाला बोलावलं सगळ्यांना. ती तुझ्याबद्दल सांगत आहेत, मामा म्हणाले आणि जुई चकित झाली. तिने रियाकडे पाहिलं तर रियाने मानेनेच होकार दिला. जुईने हसून अविनाशला मनातच धन्यवाद दिले. मामा, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी मागवते. जुई, नाही, मला खालीच नाश्ता दिलेला. तू तयार हो आणि खाली सगळे वाट बघत आहेत, मामा म्हणाले आणि तिथून निघून गेले. होय मॅडम, खुश ना? रियाने हसून विचारलं. तू कधीपासून अविनाशची साईड घेऊ लागली? जुईने डोळे बारीक करून विचारलं. जेव्हा मला राहुलकडून तुझी लव्ह स्टोरी कळली तेव्हापासून मी अविनाशच्या बाजूने झाले. आफ्टर ऑल त्याचं तुझ्यावरचं प्रेम कळलं आणि मला पण शेवटी काय पाहिजे होतं? तुला कोणीतरी जीवापाड जपणारं भेटावं आणि ती व्यक्ती अविनाश आहे याची मला खात्री पटली आहे, रिया शांतपणे म्हणाली. जुईला जास्तच आनंद झाला. तिने पटकन पुढे होऊन रियाला मिठी मारली. रिया, तुला माहिती नाही आज मला किती आनंद झाला आहे. कारण आत्ता माझी बेस्टी आणि माझं प्रेम दोन्ही माझ्यासोबत आहेत. तेही राजीखुशीने. जुई डोळ्यात पाणी आणत म्हणाली. बस बस, पटकन तयार हो. आज अविनाश आणि राहुलची कझिन येणार आहेत. लहानपणी त्यांनी खूप मस्ती केली होती. राहुल सांगतो कधी कधी. खूप मोठा फेमस डॉक्टर आहे. आता राहुल त्यांनाच रिसीव्ह करायला बाहेर गेला आहे. ते त्यांच्या फॅमिलीसोबत येत आहेत. त्यांच्यासमोर तू चांगलं दिसायला हवं. नाहीतर अविनाशला बोलतील रडवी बायको केली म्हणून. रिया जुईचं नाक ओढत म्हणाली. तसं जुई इकडे गालात हसली आणि लगेच आवरायला गेली. त्यांचे बंगल्याच्या गेटमधून एक लाल लॅम्बोर्गिनी आतमध्ये आली. तिच्या पाठोपाठ दोन पॉश गाड्या पण आल्या, ज्यातून काळ्या कोटवाले बॉडीगार्ड उतरले. राहुल आणि मिसेस देसाई तिथेच त्यांच्या स्वागतासाठी उभे होते. गाडी थांबताच राहुल लगेच पुढे झाला आणि त्यांनी पटकन लॅम्बोर्गिनीचा दरवाजा उघडला. "Hey Abhijit, my bro, come fast." Rahul अतिउत्साहाने म्हणाला आणि त्या गाडीमधून निळ्या डोळ्यांची एक अतिशय हँडसम व्यक्ती बाहेर पडली. तो बाहेर पडताच राहुलने लगेच मिठी मारली. त्यांनी पण राहुलला मिठी मारली. "After so long time Abhijit," त्याला दूर करत म्हणाला. "मुंबईमध्ये असून पण तू काय आम्हाला भेटायला येत नाही. इव्हन तुझ्या लग्नाला बोलावलं नाही आणि माझ्या लग्नाला पण आला नाही. Very bad." Rahul तक्रार करत म्हणाला. "आपण नंतर बोलू, पहिलं माझ्या बायकोला भेट." अभिजीत म्हणाला आणि त्याने खाली वाकून गाडीच्या आतमध्ये पाहिलं. "वैशू, कम." तो म्हणाला तसं पिवळ्या कलरची सिल्क साडी चापूनचुपून नेसलेली एक अतिशय सुंदर बाई बाहेर पडली. तिला पाहून राहुल क्षणभर बघतच राहिला. तिने जबरदस्ती हसून त्याला ग्रीट केलं आणि तिच्या गालावरची हलकीशी कळी पाहून तो भानावर आला. "वैशू." अभिजीतने ओळख करून दिली. राहुलने पण हसून तिला ग्रीट केलं. अभिजीत म्हणाला तसं वैष्णवी मिसेस देसाईसोबत आतमध्ये गेली. "ओ my God Abhijit, तू सांगितलेलं त्यापेक्षा जास्त सुंदर आहे ती." राहुल हसत म्हणाला. "Where is Avinash?" अभिजीतने आसपास बघत विचारलं आणि त्याचवेळी अविनाश हसत समोरून आला आणि डायरेक्ट त्याने अभिजीतला मिठी मारली. "कॉंग्रॅच्युलेशन्स." अभिजीतने अविनाशच्या पाठीवर थोपटत त्याला विश केलं. "Thanks bro." Avinash, हे तुम्ही दोघं नेहमी एकत्र आला की मला विसरता यार. Not fair. आजोबा आतमध्ये वाट बघत आहेत, चला पटकन. राहुल त्या दोघांना एकमेकांपासून दूर करत बोलला. तसं दोघांनी हसत राहुलच्या पाठीवर थाप मारली आणि आतमध्ये आले. ते तिघेपण डायरेक्ट आजोबा तिथे आले. तिथं अगोदरच मिसेस देसाई आणि वैष्णवी सोफ्यावर बसलेल्या होत्या. अभिजीतला पाहून आजोबांच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. "अभिजीत." आजोबांनी भरलेल्या डोळ्यांनी त्याला हाक मारली तसं अभिजीत लगेच पुढे आला.
आणि त्याने आजोबांसाठी मिठी मारली. Oh my child, I miss you. आजोबांनी आनंदाने म्हणाले. Missed you too, how are you now? अभिजीतने त्यांचे डोळे बोटाने खाली करून त्यात बघत विचारले. तू इथे मला चेक करायला आला आहेस का? आजोबांनी तोंड बारीक करत विचारलं. आजोबा, तुम्ही माझी पेशंट पण आहात. So I just turn to check you. Abhijit त्यांच्याकडे प्रेमाने बघत म्हणाला. Oh leave it. Sara, Anjali, तुझी मॉम कोणी आलं नाही का? आजोबा, they are in Gujarat. फक्त वैष्णवी आणि मी आलोय. अभिजीत सोफ्यावर बसलेल्या वैष्णवीला बघत म्हणाले. ओहो, नेक्स्ट टाईम त्यांना पण घेऊन ये. आणि वैष्णवीला मी भेटलो. I must say is very beautiful. आजोबा हसत आणि वैष्णवीकडे बघत म्हणाले. ओके, मी जाऊन तयारी बघतो. तुम्ही सगळे बोलत बसा. झालं की मी येतो सांगायला. राहुल त्या सगळ्यांना म्हणाला आणि मिसेस देसाईला घेऊन बाहेर गेला. आता तिथं आजोबा, अभिजीत, अविनाश आणि वैष्णवी होते. अविनाश, तुला आठवतं का? तू आणि अभिजीत जेव्हा देवगडला जायचा तेव्हा दोघे मिळून माझ्या भावाला किती फिरवत होता. अक्षरशः तो फोन करून मला सांगायचा की बाबा या अविनाशला घेऊन जा, दोघे भाऊ एकत्र आले की समोरच्याला बेजार करून सोडतात. आजोबा हसत हसत आठवणी सांगत होते. अभिजीत आणि अविनाश ते एकमेकांना बघून हसत होते. खरंच काय ते दिवस होते. लहानपण आणि सुट्ट्यांमध्ये एकत्र घालवलेले दिवस. आजी आजोबांच्या हातचे जेवण, सगळं कसं स्वप्नवत आणि सुंदर. फक्त मस्ती मज्जा, बाकी काहीच नाही. नकळत अभिजीत आणि अविनाश दोघे पण क्षणभरासाठी पुन्हा एकदा कोकण किनारी जाऊन आले. अभिजीत, तुला माहिती आहे, आमच्या लहानपणी तुझे आजोबा आणि मी सुद्धा तुम्हा दोघांसारखे खूप मस्ती करायचो. तुम्ही दोघं तर चुलत चुलत भाऊ आहात. आम्ही तर सख्खे होतो. खूप भांडायचो, खूप खेळायचो, पण मोठे झाल्यावर मात्र एकमेकांसाठी वेळच भेटला नाही. काम आणि दुनियादारी करता करता कधी दूर झालो कळलं नाही. जेव्हा तो गेला तेव्हा खऱ्या अर्थाने मला त्याची कमी जाणवली. आयुष्यभर कधी जाणवलं नसेल एवढं प्रेम तो गेल्यावर कळलं, पण त्याला तेव्हा अर्थच नव्हता. कारण तो तर गेला होता कायमचा. बोलता बोलता आजोबांचे शब्द जड झाले होते. डोळे पाण्याने भरून वाहू लागले. वैष्णवी सगळ्यांना कौतुकाने बघत होती. तिला त्यांच्या डोळ्यात पाणी बघून भरून आलं की पुढे बोलणार तोच अभिजीत आणि अविनाश दोघे पुढे झाले आणि त्यांनी दोघांनी दोन्ही बाजूने आजोबांना मिठी मारली. आजोबा कूल डाऊन. गेलेली व्यक्ती रिटर्न येत नाही. पण तुम्ही त्यासाठी काहीतरी ठेवलं होतं ते मी घेऊन आलोय. अभिजीत म्हणाला तसं आजोबांनी उत्सुकतेने अविनाशकडे पाहिलं. वैशू. अभिजीतने वैष्णवीला इशारा केला. वैष्णवीने लगेच बॅगमधून एक डायरी काढली आणि आजोबांना आणून दिली. आजोबा आणि डायरीवरून हात फिरवला आणि अभिजीतकडे पाहिलं. तुमच्यासाठी लिहून ठेवलं होतं, द्यायला जमलं नाही. अभिजीत म्हणाला. थोड्याच वेळात पूजा सुरू झाली. जुई पोपटी कलरची पैठणी नेसून अविनाशसोबत बसली होती. समोर भटजी मंत्र बोलत होता आणि दोघे पण पूजा करण्यात गुंग होते. तेवढ्याच वेळात रिया आणि राहुलने अभिजीत वैष्णवीला पूर्ण बंगला फिरवून आणलेला. आता ते लोक पण तिथेच सोफ्यावर बसून पूजा बघत होते. मिस्टर देसाई अभिजीतच्या जवळ बसून त्याच्याशी बोलत होते. जुईचे मामा मामी आणि अभि पण तिथेच बसलेले. मामी मनातच जुईच्या नशिबावर चरफडत होती, पण चेहरा मात्र नॉर्मल ठेवला होता. इकडे मिसेस देसाई पण खुशीने सगळं करत होत्या. सगळे आपापल्या गप्पा मारण्यात बिझी आहेत हे पाहून त्याने हळूच तिथून सटकली. त्यांनी थोड्या रागात आणि भीत भीत एक नंबर डायल केला आणि समोरून फोन उचलला गेला. काम हुआ क्या? त्यांनी पटकन विचारलं. समोरून काहीतरी बोलणं झालं. गुड. आता त्यांच्या चेहऱ्यावर थोडे आनंदी भाव होते. इकडे पूजा संपली आणि त्या दोघांनी सगळ्यांकडून विश करून घेतले. अभिजीत आणि वैष्णवीने त्या सगळ्यांचा निरोप घेतला आणि ते अविनाशसोबत बाहेर आले. राहुल पण त्यांना सोडायला बाहेर आला. Take care. अविनाशने बाहेर येऊन दोघांना निरोप दिला. ते दोघे निघून जातायत. अविनाश आणि राहुल पुन्हा आतमध्ये येऊ लागले. तेवढ्यात राहुलचा फोन वाजला. त्याने रिसीव्ह करेपर्यंत फोन कट झाला, पण स्क्रीनवरचं नाव पाहून तो थोडा चकित झाला. What happen? अविनाशने त्याचा चेहरा पाहून विचारलं. डोंट. या आंटीला दिल्लीला जानूच्या शेजारी राहतात. ते आत्ता कॉल का करत आहेत? राहुल गोंधळून बोलला. लीव्ह it. Avinash बोलला, पण राहुल जागीच थांबला.
अविनाशने वैतागून त्याच्याकडे पाहिले. कल्याणी आंटी आहेत कदाचित त्यांच्याबद्दल राहुल म्हणाला आणि नकळत अविनाशच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. राहुल थोडा वेळ तसाच अविनाशकडे बघत उभा होता, कारण त्याला अविनाशचे एक्सप्रेशन कळत नव्हते. आणि त्याच वेळी कॉल. अविनाश थोडं काहीच म्हणाला का कोणास ठाऊक, पण राहुलला तो थोडा अस्वस्थ वाटला. त्यांनी लगेच फोन लावला समोर, पण लगेच रिसीव्ह झाला. हॅलो राहुल. हॅलो, राहुल जी बात कर रहे हो? मैं जुई को कब से फोन कर रही हूँ, पर उठा ही नहीं रही है. जरा उससे बात करा दो. समोरून आवाज आला. क्यों, क्या हुआ? राहुलने विचारलं. अरे उसकी आंटी का ॲक्सिडेंट हो गया, हम उनको अस्पताल लेके आए हैं. समोरून आवाज आला आणि क्षणात राहुल अस्वस्थ झाला. What? Accident aunty का? राहुलने थोडं मोठ्याने विचारलं आणि इकडे अविनाशच्या चेहऱ्याचा पूर्ण रंग बदलला. त्यांनी पटकन पुढे होऊन राहुलच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि कानाला लावला. ओ अभी सीरियस है, जुई को बोलो जल्दी से आ जाए. ती बाई अजूनही फोनवर बोलत होती. कोणतं हॉस्पिटल? अविनाशने लगेच विचारलं. त्या बाईने हॉस्पिटलचं नाव सांगितलं तसं अविनाश गाडीकडे पळाला. अविनाश राहुल मागून हाक मारत त्याच्यामागे धावत होता. गाडीचा दरवाजा उघडता उघडता अचानक अविनाश थांबला. त्यांनी राहुलकडे पाहिलं. राहुल जान, तिला याबद्दल काही सांगू नको. मी फोन करेन. अविनाश म्हणाला आणि लगेच गाडीत बसला. बस आता त्याच्यासमोर फक्त कल्याणीचा चेहरा दिसत होता आणि आत्ताच फोनवर ऐकलेला त्यांचा ॲक्सिडेंट आठवून तो जास्त अस्वस्थ होत होता. त्याने गाडीचा स्पीड वाढवला आणि बॉडीगार्डला कॉल करून प्रायव्हेट जेट काढायला सांगितलं. अविनाश बस कर. बेबीला जास्त हसवायचं नसतं. नंतर बेबी खूप रडेल. मग कल्याणी हसून अविनाशला म्हणाली, पण का मॉम? हसताना माझी ही डॉल किती क्यूट दिसते. मी तर हिला कायम हसवत राहणार, कधीच रडू नाही देणार. अविनाश त्या एका वर्षाच्या बाळाला पोटात गुदगुल्या करत म्हणाला. तसं ते बाळ खूप हसायचं. की नंतर सगळ्यात जास्त सुंदर ही माझी परी आहे. अविनाश कीर्तीला उचलून गोल गोल फिरवत म्हणाला. अविनाश, अरे हो हो, हळू रे बाळा, कीर्ती अजून खूप छोटी आहे. इतकं फिरवलं तर तिला चक्कर येईल. कल्याणी हसून त्याच्या हातून ते बाळ घेत म्हणाली, मॉम, तू हिला आत्ताच पाहिजे तेवढं झोपव, कारण स्कूलमधून आल्यावर मला हिच्याशी खेळायचं आहे की मला जागी हवी आहे. अविनाश कीर्तीच्या कपाळावर किस करत म्हणाला.
हो. आत्ता तू जा स्कूलला. लेट होतोय. आला की घेऊन बस तुझ्या लाडक्या बहिणीला. पण कितीला विसरू नको, नाहीतर गाल फुगवून बसेल. कल्याणी हसत म्हणाली. तिला कसं विसरेल? हिच्या अगोदर ती माझी सिस आहे. एनिवेज मी तिला घेऊन जातो स्कूलमध्ये. पण बेबीला आत्ताच झोपव. अविनाश हट्ट करत म्हणाला. हो रे बाबा. तुम्ही दोघं आलात की खेळ. कल्याणी. सर सर. अचानक आलेल्या राकट आवाजाने अविनाशची तंद्री भंग झाली. त्याने चेहऱ्यावरचा घाम पुसत आजूबाजूला पाहिलं. त्याचं प्रायव्हेट जेट दिल्लीमध्ये पोहोचलं होतं. तो पटकन खाली उतरला आणि कारमधून हॉस्पिटलमध्ये आला. हॉस्पिटलमध्ये अग्रस्थ त्याच्या दिल्लीच्या पार्टनरचा माणूस बाकड्यावर बसून होता. अविनाशला पाहत तो उठून उभा राहिला. हॅलो सर, मैं जयदीप खन्ना. सर ने भेजा है. तो म्हणाला. पण अविनाशचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. त्याची नजर तर कल्याणीला शोधत होती. जयदीपने तिला स्पेशल वॉर्डमध्ये ठेवलं होतं आणि आत्ता तो तिथेच चालला होता. मॅडम ICU में है. जयदीप त्याच्या मागे मागे येत म्हणाला. आत्ता अविनाशसमोर एक काच होती आणि त्या काचेतून त्याला वेळेवर निशीत पडलेली त्याची आई दिसत होती. क्षणात त्याचे डोळे पाणावले. आज कितीतरी वर्षांनंतर तो त्याच्या मॉमला बघत होता. जुईला न्यायला आलेला तेव्हा त्यांनी बघून पण अनोळखी असल्यासारखं दाखवलं होतं. पण आत्ता त्याला जाऊन त्यांच्या मिठीत शिरायची इच्छा झाली होती. अगदी लहानपणी शिरायचा तसेच आत्ता पण आईच्या जवळ जाऊन झोपावं वाटत होतं. How is she? अविनाशने अश्रू आवरत विचारलं. आत्ता शी is in danger. डॉक्टरने अंडर ऑब्झर्वेशन रखा है. पहले 12 घंटे कुछ कहा नहीं जा सकता. जयदीपने उत्तर दिलं आणि अविनाशच्या पायाखालची जमीनच गायब झाल्यासारखे वाटले. Sir, are you okay? जयदीपने त्याच्या चेहऱ्यावरचे पॅनिक एक्सप्रेशन बघून लगेच विचारलं. अविनाशने काहीच उत्तर दिलं नाही. तो फक्त एकटक समोरच्या बेडकडे बघत होता. गेली 15 वर्ष ज्या बाईचा तिरस्कार केला, आज ती बाई त्याच्यासमोर मृत्यूच्या दारात उभी होती आणि आता या व्यक्तीने काय केलं म्हणून आपण तिचा तिरस्कार केला हेही त्याला आठवत नव्हतं. त्याला आठवत होतं ते फक्त तिनं दिलेलं प्रेम, तिने त्याच्यावर केलेली माया, काळजी सगळं क्षणात त्याच्या नजरेसमोर येऊन गेलं. असं म्हणतात की जेव्हा आपल्या जवळची एखादी व्यक्ती मृत्यूच्या दारात असते तेव्हा त्या व्यक्तीबद्दल फक्त चांगल्या गोष्टी आठवतात. अविनाशला सुद्धा आता फक्त तिने दिलेलं प्रेम आठवत होतं, जे गेले अनेक वर्ष मनाच्या एका कोपऱ्यात लपून बसलेली. पण आज अचानक तोंड वर काढून आपलं अस्तित्व दाखवत होतं. सर, आप कुछ खा लीजिए. खन्ना सर आ रहे हैं. उन्होंने सब इंतजाम किया है. आपके लिए एक रूम. जयदीप बोलत होताच की अविनाश तिथून चालत गेला आणि तिथल्याच बाकड्यावर जाऊन बसला. त्याने डोळे झाकून मान खाली घातली आणि दोन्ही हात जोडून कपाळावर टेकवले. आई उठ, मला तुला बघायचं आहे. तो मनातच तिच्यासाठी प्रार्थना करत होता. इकडे पूजा झाल्यानंतर जुई रूममध्ये आली. फ्रेश झाल्यावर तिने अविनाशचा नंबर डायल केला. कारण अविनाश आलेला पाहुण्यांना सोडायला गेला तो आलाच नव्हता. राहुलने तिला सांगितलं होतं की तो कामात बिझी झाला आहे. तरी पण तिचं मन अस्वस्थ झालेलं. मनात एक अनामिक भीती दाटून आलेली. बस फक्त एकदा त्याच्याशी बोलणं व्हावं असं वाटत होतं. पण रिंग होऊन एक कॉल रिसीव्ह होत नव्हता. तिने नाराजीनेच फोन ठेवला आणि बेडवर बसली. आता तिला काहीच सुचत नव्हतं. बस एकदा अविनाशला बघायचं होतं. शेवटी ती उठली आणि रूममधून बाहेर आली. तिची पावलं रिया आणि राहुलच्या रूममध्ये होती. त्या रूमकडे पडू लागली. कदाचित राहुलला घेऊन आपण एकदा ऑफिसमध्ये जाऊन येऊ, कारण आत्ता रात्र झालेली आणि एवढ्या रात्री एकटं बाहेर पडलं तर अविनाश पुन्हा रागवेल, म्हणून तिने राहुलला घेऊन जायचा निर्णय घेतला होता. ती त्यांच्या रूममध्ये समोर आली. दरवाजा हलका उघडाच होता दिसत होता. ती तो पूर्ण उघडणार तोच तिच्या कानावर रियाचे शब्द पडले. राहुल, आंटी ठीक आहेत ना? मला वाटतं आपण तिथे असायला हवं. त्यांना काही गरज लागली तर? रिया काळजीने बोलत होती. अविनाश आहे तिथं आणि आपलं इथं राहणं गरजेचं आहे, कारण जुईला काही माहीत नाही. तिला सावरायला हवं. शेवटी आपल्यापेक्षा ती जास्त क्लोज होती आंटीच्या. राहुल म्हणाला आणि इकडे जुईच्या मनात भीती दाटून आली. कोणाबद्दल बोलत आहेत? अविनाश कुठे गेलेत? कोण आंटी आणि त्यांना काय झाले? मी कोणाच्या क्लोज आहे? जुईने विचार करत होती आणि अचानक मनात एक नाव आलं, कल्याणी आंटी. फक्त कल्पनेनेच तिचे पाय थरथर कापू लागले. तिने पटकन दरवाजा उघडला आणि आतमध्ये गेली. तिला तिथं पाहून ते दोघे पण गडबडून गेले. रिया, कल्याणी आंटी, त्यांना काही झाले का? जुईने अडखळत विचारलं. रियाने राहुलकडे पाहिलं. दोघांचे चेहरे आता जबरदस्त टेन्शनमध्ये दिसत होते.
रिया सांग ना. एक मिनिट, मी फोन करते, जुई घाबरून म्हणाली आणि तिने कल्याणीचा नंबर डायल केला पण फोन लागत नव्हता. ती वेड्यासारखं पुन्हा पुन्हा नंबर डायल करत होती आणि रिया आणि राहुल एकमेकांना बघत होते आणि जुईचा चेहरा एकदम घाबरून गेला होता. ते अक्षरशः रडकुंडीला आलेली. रिया, आंटीचा फोन नाही लागत. मी पण सकाळपासून केलाच नाही. असं कसं ते एकटे असतील? तू बोलली का? तुम्ही मगाशी कोणाबद्दल बोलत होता? अविनाश कुठे गेलेत? कोणाला काय झाले? रिया प्लीज सांग ना. जुई रियाचा हात पकडून कळवळून विचारत होती. आता मात्र याचे डोळे पाणावले. नकळत तिला हुंदका आला की तोंडावर हात ठेवून रडू लागली. रिया काय झालं? बोल पटकन, बोल प्लीज. रिया माझा जीव जातोय गं, बोल. जुई जास्तच घाबरली होती. जानू, कल्याणी आंटीचा ॲक्सिडेंट झाला. त्या सिरियस. आणि जुई पडता पडता राहिली कारण राहुलने पुढे येऊन तिला लगेच पकडलं होतं. डोंट वरी, तुम्ही दोघं समजता तसं सिरियस नाही. मी अविनाशशी राहुल काय बोलावं काहीच कळत नव्हतं त्याला. तिला सावरायचं होतं पण नेमके शब्द सापडत नव्हते. आंटी. जुईचे तोंडून हलकेच रडता रडता शब्द बाहेर पडले आणि आता ती खूपच रडू लागली. जानू रडू नको, काही होणार नाही. रियाने तिच्या खांद्यावर हात ठेवला पण जुई शांत होत नव्हती. तिच्या हातपायात थरथर कापत होते. तिने त्याच अवस्थेत राहुलकडे पाहिलं. मला त्यांना बघायचं आहे, मला त्यांना बघायचं आहे, तिने डोळे पुसत सांगितलं. पण अविनाश, राहुल प्लीज, जुईने कळवळून विनंती केली. कुठल्याही क्षणी ते हात जोडेल असं वाटत होतं. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.